मी दोनच विषयावर त्याच्यातल्या बोलणार. त्यांनी जो काही त्या दिवशी हे सांगितलं की आम्ही काही पाठपुरावा केला, तर पेण कोऑपरेटिव्ह बँकच्या संदर्भात सांगायचं तर माझं आजही त्यांना या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी कुठल्या दिवशी बँक बुडाली, कुठल्या दिवशी काय आंदोलन झालं, किती ठेवीदार आहेत, किती पैसे आहेत, आज सुद्धा इथून इमिजिएट कॉल करावा. त्यांनी तोंडपाठ जर सांगितलं तर मी राजकीय जीवनातून संन्यास घेईन, कारण यांचा कधी सहभागच नव्हता. बँक 23 सप्टेंबर 2010ला पहिली बँकरप्ट झाली आणि त्यानंतर इथे बसलेले व्यासपीठावरचे अनेक माझे सहकारी असतील, रमेशजी मुंडे असतील, आपले तुमचे डाईमकर साहेब असतील, आम्ही मोर्चा इंजिनिअरिंग कॉलेजवर नेला, इंजिनिअरिंग कॉलेज बंद पाडलं, तीव्र आंदोलन झालं आणि पेण कोऑपरेटिव्ह बँक ही संघर्ष समिती एक वर्षानंतर निर्माण झाली. तोपर्यंत आम्ही संतोषी भोईर पण होते. सर्वपक्षीय एक समिती पहिली निर्माण केली आणि खऱ्या अर्थाने कर्जतमधलं पेण कोऑपरेटिव्ह बँकचा संघर्ष उभा राहिला. ज्या ठिकाणी पेण कोऑपरेटिव्ह जे नावाचं जिथे त्याचं हेडक्वार्टर आहे तिथे सुद्धा संघर्ष निर्माण झाला नाही, एवढा मोठा संघर्ष कर्जतमध्ये निर्माण झाला. ही गोष्ट आहे 2010 सालची. जसं राजेशजी म्हणाले, त्यावेळेला आपण राजकीय व्यासपीठावर कुठे होता, आपला उदय सुद्धा राजकीय झालेला नव्हता. पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँक हा विषय तुमच्या ध्यानी मनी पण नव्हता आणि आजही नाहीये. फक्त त्याचा राजकीय वापर कसा करायचा या उद्देशाने तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोला. अहो, तुम्ही राजकीय जीवनामध्ये 14 नंतर आलात, 17 ते 22 जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होतात, अजून काही सभापती पद असतील. या कारकिर्दीत या तुम्हाला तुम्ही सांगता वळसे पाटलांकडे मिटिंग लावली, हे लावलं, ते लावलं, ह्याच्यापूर्वी काय तुम्ही केलं का? तर पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या कुठल्या व्यासपीठावर आलेत का ठेवीदारांकरता? कधीच आलेले नाही. खऱ्या अर्थाने त्याचा पाठपुरावा जर केला असेल तर संघर्ष समितीचे आम्ही ते मेंबर असू किंवा वैयक्तिक लेवलला अनेक गोष्टींमध्ये पाठपुरावा केला. 2020ला जर शासन नियम नवीन आला की ज्या बँका बुडीत निघतील त्याला 1 लाखाचं विमा कव्हरेज असेल, त्याच्यावरून 1 लाखाच्या वरून ते 5 लाखावर नेलं आणि तो मुद्दा खऱ्या अर्थाने लक्षात आल्यानंतर त्याचा दिल्लीपर्यंत पाठपुरावा जो आपण आज इथे सुद्धा इथे सगळे बोलत आहोत की बाबा इथल्या महाराष्ट्र लेवलला होईल, तर असं नाही. केंद्रीय अर्थमंत्री अनुरागजी ठाकूर यांच्याकडे सर्वप्रथम मी स्वतः गेलो. आपण पत्रकारांनी बातमी छापलेला आपल्याला माहिती आहे, पत्रव्यवहार सुद्धा आहे. त्यांच्याकडे मागणी मांडली की 5 लाखामध्ये आमच्या या बँकेला बसवावी.
भागवतजी कराड साहेब असतील, त्यांच्याकडे मग पाठपुरावा चालू केला. माझ्याबरोबर माझे सहकारी ते निवेदन देताना राजेशजी भगत आमचे तालुका अध्यक्ष होते. एक तास आम्ही त्यांच्या केबिनमध्ये बसलो. त्यांच्या केंद्रीय फायनान्स मिनिस्टर जो आहे, अर्थ सचिव, त्यांच्याबरोबर चर्चा केली. ते 5 लाखामध्ये कसं बसवता येईल यावर चर्चा केली. परंतु कुठेतरी राजकारण प्रत्येक गोष्टी आणायचं, श्रेयवाद आणायचा. या संघर्ष समितीचे सदस्य आपण आहोत, परंतु संघर्ष समितीचे त्यावेळेला पहिले अध्यक्ष नरेंद्र जाधव होते, त्यांना बाजूला सारून बिवरे हे व्यक्ती म्हणून जे तटकरेंचे खास माणसं आहेत हे झाले. आणि त्यानंतर संघर्ष समितीच्या माध्यमातून असं सांगितलं गेलं की आम्ही पैसे मिळवून देऊ. संघर्ष समिती आज आपल्या बरोबर आहे. आमदार साहेबांनी त्यांना मंत्रालयात नेऊन भेटही करून दिली. परंतु आम्ही विषय मांडला की 5 लाखापर्यंत जाऊ आपण आणि 5 लाख घेऊ. त्यावेळेला बिवरेंच्या माध्यमातून थोडासा विरोध केला की आपल्याला सर्व पैसे मिळाले पाहिजेत. परंतु आज त्यांना लक्षात आलं की 5 लाख तरी आपल्याला मिळाले पाहिजेत, नाही तर आपले पैसे मिळणार नाहीत. म्हणून आता संघर्ष समितीने आपल्याला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. त्यांनाही ती भूमिका पटली. परंतु अशा माध्यमातून जेव्हा ही बँक बुडाली त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे खोटं श्रेयवादाकरता पेण कॉपरेटिव्ह बँकेचे जे इथे ठेवीदार मतदार आहेत त्यांना काहीतरी प्रलोभित करायचं, मीच पाठपुरावा करताय, हा धादांत खोटारडेपणा आहे. आज त्याला राजकीय लढ्याकरता आमदार साहेबांनी तज्ज्ञ वकील पुन्हा समितीने सांगितलं ना की बाबा आमदार ती त्या त्या लोकांनी केलेली आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही केली असेल, महेंद्र शेठ थोरवे यांनी शिवसेना म्हणून केली असेल, परंतु आपण या प्रक्रियेत कुठेही नव्हता. राहिला विषय विकास कामांचा. विकास कामांमध्ये जसं आता या वर्क ऑर्डर दाखवल्या संतोषजींनी, अहो 15 ते आपलं 14 ते 19 आमचंच सरकार होतं शिवसेना भाजप युतीचं, आपण नव्हतात त्याच्यामध्ये. महेंद्र शेठ थोरवे जरी आमदार नसले तरी शिवसेना हा घटक पक्ष त्यांचा हा होताच ना. त्या कामात काही कामं मंजूर झाली आणि पुढे दुर्दैवाने महाविकास आघाडीचं सरकार आलं एक 2 वर्षाकरता, 2-2.5 वर्षाकरता, ते आपण रामायण सगळ्यांनी बघितलं. मंजूर झालेल्या काही कामांना स्थगिती आली, काही आर्थिक प्रश्न निर्माण झाले, करोना काळचा कालावधी होता. परंतु ती लक्षात आल्यानंतर आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघातला विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यानंतर पाठपुरावा केला. महाविकास आघाडीचं सरकार बदललं, नवीन सरकार आलं आणि सगळ्या ह्या सुद्धा काही वर्क ऑर्डर महाविकास आघाडीतल्या कामातल्या सुद्धा आहेत, परंतु त्यावेळेला त्यांचं मतदारसंघावर लक्ष होतं आणि या सगळ्या 21च्या कालावधी किंवा 22-23ला या सगळ्या गोष्टी मंजूर झालेल्या आहेत. म्हणजे या भले प्रस्तावित काम होतं, कामं अनेक प्रस्तावित होत असतात, परंतु प्रत्यक्ष जेव्हा फायनान्स प्रोव्हिजन होते किंवा वर्क ऑर्डर निघते तेव्हा कामाला सुरुवात होते आणि ती आमदार साहेबांच्या कालावधीत झाली. म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केला की हा निधी, भरीव निधी जो आलाय तो माझ्या कारकिर्दीमध्ये आलाय, तर तो खोडून काढण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांनी परवा केला. निधी हा आमदार साहेबांच्या कालावधीतच आलेला आहे आणि त्यांनी जे त्यांचे बांधकाम सभापती होते, ते उपसभा म्हणजे उपाध्यक्ष होते जिल्ह्याचे, त्यांनी सांगावं ना त्या काळात आम्ही हे भरीव काम केलंय, यांनी काहीच केलं नाही, यांनी काहीच केलं नाही, मला आमदार करा मी करतो. अहो तुम्हाला आमदार करायचंय, तुम्ही आव्हान जेव्हा जनतेला किंवा मतदारांना करताय, आज तुमच्यातला एखादा पत्रकार किंवा माझ्यासारखा झाला आमदार झाल्यावर कोणी कामं करेल. तुम्ही काम ज्या वेळा संवैधानिक पद तुमच्याकडे होतं तेव्हा तुम्ही काय केलं हे सांगा, ते तुम्हाला करता आलं नाही. स्वतःचं अपयश झाकण्याकरता दुसऱ्यांनी काही केलं नाही. म्हणजे जसं आपण म्हणतो की दुसरा विद्यार्थी नापास झाला म्हणून मी पास झालो, अहो तू कुठला पास झालास? दुसऱ्याला मार्क कमी पडले असते असं आपण कदाचित गृहीत धरलं, पण तू त्याच्याकरता श्रेष्ठ होत नाही ना, हा मुद्दा आहे याच्यामध्ये. त्यामुळे त्यांनी जो केलेला केविलवाणा प्रयत्न आहे त्यांनी काही होणार नाही. भारतीय जनता पार्टी आणि या महायुतीच्या सरकारमध्ये जी कामं झाली आहेत ही जनतेपर्यंत पोहोचलेली आहेत आणि महेंद्र शेठ थोरवे यांनी सर्व समाजातील शेवटच्या भारतीय जनता पार्टीचा जो अंत्योदय विचार आहे, समाजातील शेवटच्या घटकातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून त्याच्यापर्यंत विकासाची गंगा गेली पाहिजे, हा मंत्र त्यांनी खरोखरी त्या मंत्राच्या म्हणजे त्या वाटेवरती चालले आणि विकास घरोघरी पोहोचवला. म्हणूनच येणाऱ्या 20 तारखेला सर्व कर्जत खालापूरमधली सुज्ञ जनता त्यांच्या धनुष्यबाण या बटनासमोरील चिन्ह दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करेल. आम्हा सर्वांना आत्मविश्वास आहे. आम्ही टीम ते 20 तारखेला संध्याकाळी वोटिंग होईस्तोवर अहोरात्र काम करू आणि मला विश्वास आहे गेल्या वेळच्या मार्जिनपेक्षा जास्त मार्जिननी महेंद्र शेठ थोरवे विजयी होतील याची ग्वाही इथे आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित.